सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले तीन दिवस झाले तुमच्या संपर्कात नाही आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे, ज्यावेळी मी पाठीमागे लाईव्ह होतो, लाईव्ह असताना एक टार्गेट होतं की प्रत्येक मुलग्याला प्रत्येक मुलगीला सीपी मुंबईच्या कट ऑफबद्दल मार्गदर्शन करायचं. नऊ वाजता सुरू झालं आणि सव्वा नऊ पर्यंत आपलं कंटिन्यू चालू होतं. आणि मध्येच मला फोन आला दादाचा की आजीला बरं नाही आणि ॲडमिट करायचं आहे. पण तुम्ही कॉल दोन वेळा कट केला होता, कारण की माझी एकच धडपड होती याच्या मागं की तो कट ऑफ पूर्ण करायचा आणि विद्यार्थ्यांना तिथंपर्यंत पोहोचवायचा आहे. तिसऱ्या वेळा कॉल आल्यानंतर मला कॉल उचलावा लागला, इमर्जन्सी काय असेल म्हणून. आणि त्याच वेळी आजी ऑफ झालेली होती. सगळ्यांनी लाईव्ह बघितलेलं होतं, कदाचित मी ते पण बोललेलं होतं. तरी सुद्धा ऑफ झाल्यानंतर सुद्धा पुढे मी दोन तीन मिनिटं कंटिन्यू तो व्हिडिओ केलेला होता किंवा लाईव्ह कंटिन्यू घेतलेला होता आणि सुद्धा दोन तीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी केलेला होता. सो अशा पद्धतीनं नव्वदाव्या वर्षी आजीचं म्हणजे माझ्या वडिलांच्या आईचं दुःखद निधन झालं हृदयविकाराच्या झटक्याने आणि आज ती आमच्यात नाही आहे. सो तुम्ही सर्वांनी आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. काही विद्यार्थ्यांनी पर्सनल मेसेज केले, श्रद्धांजली दिली, त्याबद्दल परत एकदा तुमचं मनपूर्वक आभार असतील. त्याचबरोबर दोन तीन दिवसानंतर कोणत्याही पद्धतीने कुठलीही अपडेट घेण्याचा प्रयत्न मी केलेला नाही, कारण मीच माझ्या दुःखामध्ये सगळ्या फॅमिलीमध्ये एकत्र होतो. आणि आज दुपारनंतर परत मी जोमानं जोशानं परत एकदा विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न आपला सुरुवात होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. उद्या संध्याकाळपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत मी फ्री होईन आणि उद्या सकाळपासून तर जोरानं सुरुवात होणार आहे. जशी जसं की पुणे कारागृह असेल, मुंबईची लेखी असेल, नवीन पोलीस भरती असेल, वनरक्षकचा विषय असेल, त्याचमध्ये वन वनमजूर असेल, त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीस असेल, राज्य उत्पादन शुल्क असतील, अशा अनेक भरती ज्या आहेत त्याचं मार्गदर्शन आपलं इथून पुढे सुरू राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय. त्याच पद्धतीने आज तीस डिसेंबर, एकीकडे दुःख आहे, एकीकडे थोडासा आनंद आहे, कारण की मॅडमांचा आपल्या तीस डिसेंबरला वाढदिवस, जन्मदिवस आहे. सो कालच आपण शेअर केली होती ती विद्यार्थ्यांनी आपला जो हँडल करतोय एम पी सीचा विद्यार्थी आहे त्यानं पोस्ट टाकलेली होती. आपण मॅडमांचा काल वाढदिवस, सॉरी आज वाढदिवस आहे. सो मॅडमांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून, ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच या सर्व मुला मुलींकडून, पालकांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. न दिसणारी जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे किंवा काही अपडेट्स असतील त्या मॅडमांच्याकडून सुद्धा आपल्याकडे पोहोचतात. आणि मॅडम जरी दिसत नसल्या कधी तरी सुद्धा त्यांचा जवळजवळ दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के वाटा ह्या आपल्या यशामध्ये, आपल्या अपडेटमध्ये, कारण की सध्या त्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत. सो अपर्णा मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परत एकदा खूप महत्त्वाची अपडेट.
की सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल सर लेखीचं काय झालं हा एक विषय, कारण की पाच तारीख समोर आलेली आहे. बिनतारी संदेशमध्ये त्यांनी काही सूचना दिलेल्या होत्या. शेवटचा जो लेटेस्ट बिनतारी संदेश आलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी दहा सॉरी अकरा आणि बारा तारखेसह आम्हाला पाच तारीख पण पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि तीन दिवसाचं शेड्यूल ए शेड्यूल बी या पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी भरती कक्षाला पाठवायला सांगितलेली होती एकोणीस डिसेंबरपर्यंत. त्याच पद्धतीनं जे काही चार परिमंडळ होते त्यांची इन्फॉर्मेशन किंवा जे काही डाटा होता तो चार्जशीट भरून त्यांना पाठवायला सांगितलेला होता. तर बारा परिमंडळांची निवड झाली असताना त्यातल्या चार परिमंडळांनी दिनांक अठरा डिसेंबरपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पाठवलेली होती. त्याच पद्धतीनं उर्वरित जे काही आठ परिमंडळ होती त्यांना परत एकदा कॉल करायला सांगून, त्यांना संपर्क करायला सांगून त्यांच्याकडून सगळी परमिशन घेऊन दिनांक एकोणीस डिसेंबरपर्यंत दुपारी एक वाजूपर्यंत सगळा डाटा पाठवायला सांगितलं होता. पण ह्या गोष्टीला तीन चार दिवस लेट झाली आणि बावीस तेवीस तारखेच्या दरम्यान हे आठ परिमंडळांनी सगळी इन्फॉर्मेशन ही भरती कक्षाला सुद्धा पाठवलेली होती, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच आता बारा परिमंडळाचा सगळा डाटा कलेक्ट झालेला आहे. फक्त आता तुमचं टाइम टेबल आणि त्याच पद्धतीनं विद्यार्थी संख्या असेल आणि बाकी मॅनेजमेंट ह्या गोष्टी झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं परीक्षेसाठी जो महत्त्वाचा असतो तो म्हणजे स्टाफ, जो फेअर स्टाफ असावा, जो इतर मागं कोणत्याही पद्धतीने त्यांच्यावरती गुन्हे दाखल नसावे. त्याच पद्धतीने पेपर फुटी असेल किंवा इतर घट घटनांमध्ये जसे की मागील पोलीस भरतीमध्ये काही लोकांनी डिपार्टमेंटच्या इतर चुकीच्या घटना जर केल्या असतील असा स्टाफ निवडण्यात येत नाही. सो ह्या सगळ्या खबरदारी घेऊन स्टाफ निवडणं असेल ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या घडीला सुरू झालेल्या आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय की सर पाच तारखेचा जो काही पाच तारखेला पाच जानेवारीला पेपर होणार होते ते होणार आहेत का? याच्या आधी पण तुम्हाला मी सांगितलं होतं की ऐंशी वीस टक्के आहे, पेपर पुढेही जाऊ शकतो, पण अकरा बारा तारखेचा शंभर टक्के पेपर होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळेच तयार झालेले आहेत. सो अकरा बारा तारखेचा विषय क्लिअर झालेला आहे शंभर टक्के. फक्त पाच जानेवारीचा जो विषय आहे तो पाच जानेवारीचा विषय, आज तारीख आहे तीस तारीख. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज दुपारी दोन नंतर मी ऑफिशियल सगळे अपडेट घ्यायला सुरुवात करतोय. एक छोटेसे कार्यक्रम आहेत आजीचे, तेवढं झालं की अजून सुद्धा रांगा लागलेल्या आहेत. काल जवळजवळ चारशे ते पाचशे लोक येऊन भेटून गेलेले आहेत. तो अशा पद्धतीनं सगळं आपलं पूर्ण ते तीन चार दिवस त्यातच गेलेले होते. आज दुपार दोन नंतर मी सगळं इन्फॉर्मेशन घ्यायला सुरुवात करेन. कदाचित आज इव्हिनिंगला, आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला जर काही अपडेट भेटली तर तुमच्यापर्यंत लगेच कॉल करणार आहे. पण सद्यस्थितीला खूप महत्त्वाचा विषय की आज तीस डिसेंबर आहे, एकतीस आणि पुढचे चार म्हणजे पाच दिवस शिल्लक आहेत. तसं बघायला गेलं, तसं पाहायला गेलं तर एक्झामच्या अगोदर कमीत कमी सहा ते सात दिवस तुमचं टाइमटेबल किंवा तुमचं वेळापत्रक किंवा तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते येणं गरजेचं असतं. म्हणजे मुलांना ट्रॅव्हलिंग असेल, येणं जाणं असेल, ट्रॅव्हल बुक करणं असेल, ट्रेन बुक करणं असेल, या सगळ्या गोष्टीसाठी लक्षात ठेवायचं. सो ह्यासाठी ही सहा ते सात दिवस अगोदर लागतात आणि आता दिवस राहिलेले आहेत पाच.
ते सहा दिवस, एकतीस आणि ते चार, पाच दिवस राहिलेले आहेत. सो आता पॉसिबिलिटी कमी आहे पाच डिसेंबरची, तरी सुद्धा आज दुपारी कमीत कमी दोन पर्यंत अपडेट घेण्याचा प्रयत्न करीन, तीन पर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीन की सीपी मुंबईचं पाच जानेवारीचं काय झालं, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेन. समजलं काय म्हणतोय? सो तुमच्या मनामध्ये जे काही भीती होती की सर काय होणार, कसं होणार, तर पाच तारखेचा विषय आज दुपारी तीन पर्यंत सगळं क्लिअर होऊन जाईल. होणार आहे की नाही होणार परफेक्ट सांगणार आज दुपारी तीन पर्यंत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं हॉल तिकीट आलेलं नाही आहेत. हॉल तिकीट कधी येतात तर सहा ते सात दिवस ह्याच्या आधीच्या नियमानुसार सहा ते सात दिवस अगोदर हॉल तिकीट येतात. त्याच पद्धतीनं बाकी सगळं वेळापत्रक वगैरे यायला सुरुवात होतील, पण अजून पण कोणत्याही पद्धतीनं वेळापत्रक आलेलं नाहीये, हॉल तिकीट आलेलं नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल आणि त्याच पद्धतीने चालकची कौशल्य चाचणीतून पास झालेली जी मुलं आहेत लेखीसाठी त्यांचं वेळापत्रक हे स्पीडली आलेलं लक्षात ठेवा. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की अकरा आणि बारा तारखेला फिक्स होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अजून खूप महत्वाची असणार आहे, जे की आपलं मी लाईव्ह घ्यायच्या अगोदर ज्या गोष्टी कानावर आल्या होत्या किंवा ज्या गोष्टींची अपडेट आपण घेतलेली होती त्याची इन्फॉर्मेशन सांगतोय की अकरा बारा तारखेच्या आसपास अजून एक दोन दिवस वाढण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा आसपास. तो तिची सुद्धा इन्फॉर्मेशन घेऊन आज दुपारी तीन पर्यंत तुमच्यापर्यंत सीपी मुंबईची लेखी परीक्षा आहे त्याची सगळी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न आपला चॅनल आज करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं शेवटच्या काही दिवसांमध्ये जसं की अकरा बारा तारीख जरी पकडली तर लक्षात ठेवा खूप महत्त्वाचा विषय, शेवटचे दहा दिवस हे आपल्याकडे राहिलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. फक्त आणि फक्त दहा दिवस. तर शेवटच्या दहा दिवसाचं नियोजन तुम्हाला करता आलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा, याच्या अगोदर सगळं विश्लेषण केलेलं आहे आपण, पेपर कसा सोडवावा, पॅटर्न कसा येणार आहे, कशा पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट असावं, शेवटची पाच ते सात मिनिटं कशासाठी ठेवावीत आणि त्याच पद्धतीने इतर गोष्टी ज्या पेपरसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, सिक्वेन्स कसा असावा, सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळजवळ तीन महिन्या अगोदर पंचवीस पंचवीस मिनिटाचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेले आहेत, सगळेच्या सगळे व्हिडिओ दिलेले आहेत. सो सगळ्यांनी शेवटच्या दहा दिवसामध्ये सग खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पहिली गोष्ट, आपण जे वाचलंय मध्ये वीस टक्के असेल, पन्नास टक्के असेल, ऐंशी टक्के असेल, त्याच्यावरती विश्वास असावा ठामपणे. शेवटच्या दहा दिवसामध्ये हा सोर्स, ते सोर्स, ही पब्लिकेशन, ते पब्लिकेशन, हे इम्पॉर्टंट, ते इम्पॉर्टंट करत बसला तर पाठीमागं तुम्ही जे रीड केलेलं आहे ते सगळं सपाट होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी रीड केलेल्या आहेत, किती वेळ दिलेला असेल, तुम्ही वर्ष दिलं असेल, तीन महिने दिला असेल, चार महिने दिलेला असेल, या शेवटच्या दहा दिवसामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मॅनेजमेंट कराल त्याच पद्धतीने तुमचा निकाल पुढे लागणार आहे याची नोंद घ्यायची. डिप्रेशन असेल, त्याच पद्धतीनं डिमोटिवेट असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी ह्या जर झाल्या तर लक्षात ठेवा तुम्ही दोन तीन चार पाच मार्कांनी वेटिंगला राहू शकता. याचं गांभीर्य तुम्ही ठेवा आणि येणाऱ्या पेपरला, या जानेवारी महिन्याच्या पेपरला सामोरं जाण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये यायला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय की सी पी मुंबईचा कट ऑफ बद्दल आपण लाईव्ह चालू केलेलं होतं आणि लाईव्हमध्ये काही मुलांच्या शंका होत्या, खूप मोठ्या प्रमाणात शंका होत्या की सर मला एवढे मार्क आहेत फिजिकलला तर मला लेखीला किती घ्यावे लागतील, माझी कास्ट अशी अशी आहे, मला जागा एवढ्या एवढ्या आहेत. तर खूप महत्त्वाचा विषय आहे. उद्या सकाळी पहिला व्हिडिओ किंवा पहिले तीन व्हिडिओ हे खूप महत्त्वाचे असतील की ज्याच्यामध्ये सी पी मुंबईचा पहिला कॉन्स्टेबलचा कट ऑफ एक एक जागेसह, एक एक जागा, एक एक विद्यार्थी, एक एक समानता आरक्षण सगळे तुम्हाला सांगणार आहे. उद्या सकाळी परत एकदा अपडेटेड कट ऑफ म्हणजे महत्त्वाचं कट ऑफ म्हणजे दीड ते दोन महिने स्पेस भेटलेला आहे आणि त्याच्यामध्ये कट ऑफ मी आधीच सांगितलं होतं की एक ते दोन मार्कांनी कट ऑफ जास्त जाण्याची शक्यता आहे, कारण की मुलांना पिरियड भेटलेला आहे स्टडीसाठी. सो उद्या सकाळी पहिला जो व्हिडिओ असेल ते कॉन्स्टेबलचा असेल की कट ऑफ किती लागेल आणि त्याच पद्धतीनं दुसरा व्हिडिओ असेल चालकचा, तिसरा व्हिडिओ असेल कारागृहाचा. अशा पद्धतीनं तिन्हीच्या तिन्ही कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम उद्या सकाळपासून सुरुवात आणि जोमानं त्याच जोशानं मी करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो शेवटच्या दहा दिवसामध्ये आपले विद्यार्थी असताना आपण कोणत्याही पद्धतीने वेळ घालवायचा नाहीये, जरी आपल्यावरती दुःखाचा डोंगर असला तरी सुद्धा उद्या सकाळीपासून जोमानं तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न आपला चॅनल करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटच्या दहा दिवसामध्ये जे मगापासून सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या फॉलो करा. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती जुने खूप व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये सगळं पेपर सॉल्विंग जे काही सॉल्व्ह करण्याची पद्धत आहे तिथून ते तुमच्या जे काही टाईम मॅनेजमेंट असेल तिथपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला पोच केलेली आहे. सो त्याच पद्धतीनं मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या की कट ऑफ असेल तिन्ही घटकाचा, मुंबईचा, लेखीचा, ज्याचे खूप विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहेत, अपडेटेड कट ऑफ कशा पद्धतीनं लागेल आणि सध्याची परिस्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपला चॅनल करणार आहे. आणि त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त त्रास झालेला घटक किंवा जिल्हा म्हणला तर पुणे पोलीसमध्ये घटक आहे कारागृहाचा घटक. सो ह्याच्यावरती कोणीही वाली नाही, कोणीही लक्ष देत नाही. गेले सातवा आर टी I माझं पडलेला आहे, सहावाला आपल्याला अपेक्षित उत्तर आलेलं होतं गेल्या दहा दिवसापूर्वी. आणि आता खूप महत्त्वाचा विषय, त्यांनीसुद्धा अजूनसुद्धा एक डेट दिलेली आहे, त्याचेसुद्धा विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे की पुणे कारागृहाचा विषय काय झाला आणि त्याच्यावरती आपल्याला जरी त्यांनी डेट दिलेली असेल तरीसुद्धा आपल्याला जवळजवळ दहा हजारच्या दरम्यान किंवा पाच हजारच्या दरम्यान आपल्याला मेल मोहीम करायची आहे, लक्षात ठेवायचं. त्यासाठी आपण पुणे कारागृह स्पेशल एक पोलीस भरतीसाठी नवीन ग्रुप तयार केलेला आहे की जी पुण्याला ग्राउंड देणार आहेत, मुलं मुली मैदान देणार आहेत, त्या सगळ्यांसाठी एक ग्रुप तयार केलेला आहे पुणे कारागृहाचा. त्या सर्व विद्यार्थ्यांनी पटकन आपल्याला एकाच वेळी एकाच दिवशी एका तासामध्ये आपल्याला मेल मोहीम करायची आहे, ज्याची तिथं दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ग्राउंड सुरू करायला पाहिजे. त्याच पद्धतीनं जे काही तारीख दिलेली आहे ती सुद्धा तारीख तुम्हाला मी सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, लगेचच व्हिडिओ येणार आहे पुणे कारागृहाबद्दल, कारण त्यासुद्धा विद्यार्थ्यांना मी सांगितलेलं होतं की आपल्याला पुणे कारागृहाबद्दल लाईव्ह घ्यायचं होतं, पण आजी एक्सपायर झाल्यामुळं मला काहीही करता आलं नाही. सो आता आपण पुणे कारा कारागृहाचा जो हे आहे ग्रुप आहे त्याची लिंकसुद्धा ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. आणि त्याच पद्धतीनं इतर दोन ग्रुप आहेत आपले महत्त्वाचे, जिथं सगळी पोलीस भरती, सगळ्या सरळ सेवा भरती, एम पी सी असेल, सगळ्याच घटकांची इन्फॉर्मेशन तुम्हाला या दोन ग्रुपमध्ये सुद्धा दिली जाते. सो ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारा कारागृहवाले जे मुलं मुली असतील त्यांनी ते पुण्याची लिंक जॉईन करा आणि त्याच पद्धतीनं इतर सर्व घटकाची तयारी करणारी मुलं, महाराष्ट्र पोलीस असेल किंवा वनरक्षक असेल किंवा दारूबंदी असेल किंवा इतर घटकांची जी तयारी करणारी मुलं मुली आहेत त्यांनी इतर दोन ग्रुप जे आहेत मोठे ते सगळे जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ह्याच्या पुढेही मोफत भेटेल. समोर काय म्हणतोय, सो विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय होता की सर सी पी मुंबईचं काय झालं ते सुद्धा विश्लेषण दिलेलं आहे. आज दुपारी दोन नंतर सगळ्या जोमानं चालू करेन, तीनपर्यंत अपडेट देण्याचं काम करेन आणि त्याच पद्धतीनं कट ऑफचा विषय ऑफिशियल तिन्ही घटकाचा कट ऑफ अपडेटेड उद्या सकाळपासून साडेसात आठ वाजल्यापासून तुमच्यापर्यंत यायला सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाबद्दल एक लाईव्ह तर होणारच आहे आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं जे काही मेल मोहीम करायचे आहे काही पण करून जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा सात तारखेपर्यंत आपल्याला हे ग्राउंड सुरू करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मगापासून दिलेली आहे. सो सी पी मुंबईच्या पोलीस भरतीसाठी बाकी पुढच्या ज्या अपडेट आहेत त्या आज दुपारी तीन नंतर म्हणजे दोन नंतर मी फ्री होईन ऑफिशियल आणि तिथून पुढे सगळ्या गोष्टी मी करायला सुरुवात करेन. जर शंभर टक्के इन्फॉर्मेशन भेटली तर दुपारी तीनपर्यंत तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ देऊनच मी पुढं माझ्या ऑफलाईन कोचिंगला सुद्धा सुरुवात करतोय. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आता शेअर केलेल्या आहेत. त्या पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय की आपला चॅनल पण सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळं लाईव्ह इथून पुढचं तुम्हाला भेटेल फ्रीमध्ये. त्याच पद्धतीने इतर गोष्टी ज्या आहेत ज्या डेली तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करते सो ते सुद्धा तुम्हाला अगदी मोफत भेटणार आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.